तर आज बाळाचं नाव ठेवायचं होतं, त्यासाठी सकाळी सकाळी लवकर लवकर उठून घेतलं होतं. सगळे कामं वगैरे होऊन गेले होते. आणखी इकडे डेकोरेशन काम करायचं सुरू होतं, कारण कारण की यांच्या हाती दिलं, जास्त मोठं काही केलं नाही आम्ही, छोटं मोठंच केलं. त्यानंतर मी पण तयारी केली, छान बाळाला तयार करून दिलं. आणखी इकडे दोघे जण छान तयार होऊन गेले होते आणि बाळ असं मस्त झोपी गेलं होतं. इकडे जे कुरकुरे खाणं सुरू होते आणि इकडे छान आम्ही दोघं जण तयार होऊन गेले होते. मस्त लुटबुट तयार झाली होती यांची आली. त्यानंतर मग इकडे कार्यक्रम सुरू करून गेला. आणि तुम्हाला माहीत आहे का, आमच्याकडे एक प्रथा आहे, जे वरोटा पाटाचे राहते ना, वरोटा त्याला छान काजळ लावतात, त्याला छान कपडे घालतात आणि असं पाण्यामध्ये टाकतात ना, त्याच्यात राम, लक्ष्मण, भरत, सीता असे नावं घेतात आणि त्याला पाण्यात टाकून असं छान असं झुलवतात. तुमच्याकडे असं होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर ना मग याला तीन चार जणांची नावं घेतले, छान असं पाण्यामध्ये टाकलं आणि असं मस्त झुला झुलवला आणि त्यानंतर बाळाला टाकलं होतं.
भरत घ्या,
भरत, शत्रुघ्न,
शत्रुघ्न घ्या.
आता हे लक्ष्मण.
हं? लक्ष्मण झालं.
लक्ष्मण झालं.
हं.
सीता, जानकी.
जानकी.
जानकी फुनकी एक टाकून
घालून घे पुनकी.
सरुदा सरुदा.
वरोट्याला टाकून छान गाणे म्हणले आणि त्यानंतर बाळाला पाण्यात टाकलं आणि बाळाला गा- पाण्यात टाकल्यानंतर मग गाणी सुरू केली. आता तुम्ही गाणी ऐका, तोपर्यंत मी व्हिडिओ कंटिन्यू करते.
या राधेकीचे चालू पडदे सुट येले.
पळस रामाला कामाला बाई गुंतली, कामाला आई गुंतली, कामाला बाई गुंतली, कामाला.
शिंपिया तू दादा,
शिंपिया तू दादा,
बारशाले जो,
बारशाले जो.
माझ्या बाळाले आणजो, अंगणा ये जो, बारशाला ये जो.
बारशाला हसले
विंदले माझ्या बाळाला आणजो, हसले विंदले माझ्या बाळाला आणजो.
माझ्या बाळाला सुतार तू दादा
सुतार तू दादा, सुतार तू दादा, बारशाला ये जो.
साकळ दंडाचा पाळणा माझ्या विठुले आणजो.
साकळ दंडाचा पाळणा माझ्या विठुले आणजो. गाऊ पाळणा, गाऊ पाळणा, गाऊ नामदेवा पुत्र झाला हो विठू यावे बारशाला, हो विठू यावे बारशाला, बारशाला. नामदेव पुत्र झाला, नामदेव पुत्र झाला हो विठू यावे बारशाला, हो विठू यावे बारशाला, बारशाला.
हळदी कुंकवाचे वाण,
ओ हळदी कुंकवाचे वाण,
पांडुरंगा
जनी माने पांडुरंगा.
नाव काय
ठेवू सांगा, हो नाव काय ठेवू सांगा, ठेवू सांगा. नामदेव पुत्र झाला, नामदेवा पुत्र झाला हो विठू यावे बारशाला, हो विठू यावे बारशाला, बारशाला.
माझ्या जीवीचा
जीवना, माझ्या जीवीच्या जीवना
नाव दिले
नारायणा हो.
तसं तर नाव एमवरून निघालं होतं, पण आम्ही अगोदरच डिसाईड केलं होतं की आम्हाला नाव काय ठेवायचं. तसं तर आम्हाला नाव राधिका आणि त्रिशिका ठेवायचं होतं. राधिका रेग्युलरसाठी आणि त्रिशिका असं डॉक्युमेंटसाठी नाव असं छान तिच्या कानामध्ये म्हटलं आणि ते जे की आत्याच्या यानं म्हणतात ना, त्यानंतर ना बाळ असं झोपी गेलं होतं आणि मस्त असं नाव वगैरे ठेवून झालं. त्यानंतर मग आमच्याकडे ना पुन्हा एक प्रथा आहे, जे की बारसाला जे बाया येतात ना ते सोबत गहू आणि तांदूळ सोबत घेऊन येतात, प्लस ब्लाऊज पीस आणि बाळासाठी काही घेऊन येतात. आणि जे गहू आणि तांदूळ आहे ना ते आपल्यापाशी टाकतात ना, त्यांना छोटंसं पदरामध्ये साखर द्यावी लागते, जे की गोड तोंड करायसाठी असे असतात. मला तर माहीत नव्हतं, हे मला पहिली वेळा माहीत झालं, जे की भा बाहेरच्यांना माहीत झालं. तुम्ही बघू शकता की त्यांना कशी काही पदरामध्ये साखर देऊन राहिली असो. त्यानंतर मग अ, एमवरून ना भरपूर जणांनी सजेस्ट केलं होतं, पण आम्हाला त्रिशिका आणि राधिकाच ठेवायचं म्हणून मी त्रिशिका आणि राधिका ठेवलं. जसं नाव कसं काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर माझ्या बाळासाठी खूप जास्त ब्लेसिंग आले आहे, खूप जास्त छान छान असे फ्रॉक आलेले आहे. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवणार. जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून द्या. त्यानंतर ना तुम्हाला माझा व्लॉग व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तसं तर माझी काही हालत नव्हती बनवायची, तरी पण मी बनवून घेतला आणि मला टाईम पण नव्हता. हा दोन दिवस अगोदर झालेला होता. बाराव्या दिवशीच आम्ही बारसा करून घेतला होता आणि आजचा पंधरावा दिवस आहे जो की मी व्लॉग अपलोड करत आहे. खरं सांगते ना, डिलिव्हरीनंतरचा प्रवास इझी नव्हता. शारीरिक थकवा, मानसिक बदल, नवीन जबाबदारी, पण आजचा दिवस मला स्ट्रेंथ देऊन गेला. सगळ्या न्यू मॉमसाठी एकच सांगायचं आहे, तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुम्ही जे करताय ते परफेक्ट आहे. हा व्लॉग खास करून माझ्या बाळासाठी एक आठवण आहे. जेव्हा पण तो मोठा होईल आणि बघेल ना, तर ते विचार करेन की किती प्रेम केलं होतं माझ्या आईबाबांनी माझ्यावर. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि new mom life, baby care आणि रिअल एक्सपिरियन्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ब्लेसिंग कमेंटमध्ये नक्की लिहा. चला भेटू पुढल्या ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.